केशवाशी नामदेव, माधवाशी नामदेव, पांडुरंगा. जय देव जय देव जय गुप्तनाथा व श्री गुप्तनाथा. उत्तराभिमुख तुमचे आसन, होता समाधीत ब्रह्मज्ञान. दुर्गे कष्ट सारावया जय देव जय देव जय गुप्तनाथा व श्री गुप्तनाथा. समाधीचे घेता नित्य दर्शन, या जड जीवा होई पावन. सारावया भवसागर होईल त्राता. जय देव जय देव जय गुप्तनाथा जय गुप्तनाथा. आरती ओवाळीता होय समाधान, तुमच्या दर्शने निवारा ज्ञान. संत दास चरणी ठेवीतो माथा. जय देव जय देव. उद्यान अहंकार वदने, कलित भूमंड सिंधू गगने, कडाडे ब्रह्मांड भागे त्रिभुवने, सुवर्ण साकार झाल्या तपने. जय देव जय देव जय श्री हनुमंता, तुमच्याने प्रसाद नवीन कंता. जय देव जय. दुमदुमले पाताळ उठला शब्द, पोखरला धर्म मानेला खेद. कडाडे ब्रह्मांड उठलो छेद, रामे रामदास शक्तीचा शोध. जय देव जय देव जय श्री हनुमंता, हो श्री हनुमंता. तुमच्या राजा महाकेवल तेजा सेवते साधू संत, म्हणून वेदला माझा आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगी निनती कोणी, अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञानी आरती ज्ञान राजा. कैवल्य तेजा सेविते साधू संत, वेदना माझा आरती ज्ञान राजा. प्रगट गुय बोले विश्व ब्रह्माचे केले राम जनार्दने, चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवती साधू संत, मनोवेदना माझा आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा, सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. राघव सागरात पाषाण तारिले, तैसे तुकोबाचे अभंग रक्षिले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा, सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. आ तुझता तुझनेशी ब्रह्म तुझाशी आले, म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले. आरती तुकाराम सद्गुरु धामा, सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी पाय दाखवी आम्हा पाय दाखवी आम्हा. खाली लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद भोजन भावे वाळीन मने नमा.
हेच व्हावे माझे आस जन्म जन्मे तुझा दास, पंढरीचा वारकरी वारी चुकून घ्यावी. संत संग सर्व काळ अखंड प्रेमाचा कळ, पंढरीचा वारकरी वारी चुकून. चंद्रभागे स्नान तुका मागे हेच दान,
पंढरीचा वारकरी वारी.
विठ्ठल रुक्माई ठोबा रुक्माई अकल्पाविष्य व्हावे तया फळा माझे सकळा.
आहे सकळ हरी. कल्पनेची बाधा काळी संतती सुखी कराचा वारा नवरावा
कल्पनेची बाधा न तोडे काळी, संत मंडळी सुखी असो, अहंकाराचा वारा न लागो राजसा. माझे विष्णुदास भाविकाशी नामा म्हणे तया असावे कल्याण मुखी निदान पावन मागणे ते तुझ प्रती आहे.
नाम देशील तरी पाय पांडुरंगा.
या संतांची निरवी हेची मज दया अनेक तुझे काही न मागू देवा. तुका म्हणे आता उद्धार तू होई मज ठेवी पायी. संताची या या संताची निरवी हेची मज दया अनेक तुझे काही न मागू.
या ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम, पुंडलिकावर हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु गुप्तनाथ.
आपल्या आजूबाजूला कचरा, चहाचा कप, एखादी डिश, एखादी पत्रवाळी जर पडली असेल तर ते सगळ्यांनी मंदिर स्वच्छ करायचे. आणि एका जागेवर कुठे जर ढीग झाला तिथं त्या गेटच्या जवळ तिथं झाड आहे ना, त्या झाडापाशी तिथं ठेवा, मग आपण त्याला पेटून देऊ नाही तर भरून टाकू. सगळ्यांनी मंदिराला सुद्धा राऊंड मारायचा. स्वच्छता अजिबात घाण राहिली नाही पाहिजे. प्रत्येकानं आपल्या जवळ आसपास असलेले कागद म्हणा, शेंगाची टरपाली म्हणा, चहाचे कप, पत्रवाळी, डिश, कागद असतील ते सगळे गोळा करायचे. कागद काढून घ्या, कळवट काढून घ्या, कळवट ट्रक मध्ये टाकून द्या कार्यकर्ते.
हे आता जबाबदारी तू घेऊन ये.
वा वा.